वर्ध्यात तरुणीला बेदम मारहाण, धक्कादायक घटना, मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल. या घटनेने लोकांचे लक्ष वेधले असून समाजात मोठा संताप व्यक्त होत आहे. वर्ध्यातील बुरांडे लेआउट परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने सगळीकडे खळबळ उडवली आहे. नवरा बायकोच्या दाम्पत्याने एका तरुणीला बेदम मारहाण केल्याची घटना उघडीस आली आहे. ही घटना मोटरसायकलच्या वादातून झाल्याचं समजते. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. त्यामुळे या घटनेने लोकांचं लक्ष वेधले असून समाजात मोठा संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत तरुणीच्या नाकाची हड्डी फ्रॅक्चर झाली आहे. जखमी तरुणीवर सध्या वर्ध्यात सेवाग्राम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रामनगर पोलिसांनी या घटनेतील आरोपी नवरा बायको दाम्पत्यात विरोधात भादवी कलम तीनशे पंचवीस, तीनशे एक्केचाळ, पाचशे चार, पाचशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मारहाण करणारा इसम वर्ध्याच्या हिंदी विश्वविद्यालय येथील सुरक्षा रक्षक असल्याची चर्चा सुरू आहे. पोलिसांनी या घटनेचा सखोल तपास हाती घेतला असून मारहाणी मागील खरे कारण शोधण्याचं काम सुरू आहे. या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. एका सामान्य वादातून इतका मोठा प्रकार घडणे हे निंदनीय असल्याचं लोकांनी म्हटले आहे. रामनगर पोलिसांनी स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी या प्रकरणाचा तपास करीत आहे. आरोपीवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. Bureau report Harshali Satghare, Navswarajya news प्रतिनिधी, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.